श्रीसंत सेवालाल उत्सव कमिटीच्या अध्यक्षपदी अभिषेक पवार. श्रीसंत सेवालाल उत्सव कमिटीच्या अध्यक्षपदी अभिषेक पवार यांची तर उपाध्यक्षपदी मारुती रमेश राठोड यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीनंतर नूतन पदाधिकारी यांचे ठिकठिकाणी अभिनंदन करण्यात आले. खजिनदारपदी व्यवस्थापक विकास नामदेव राठोड, सदस्यपदी गणेश कुमार चव्हाण, आकाश गणेश राठोड, संतोष कांतीलाल चव्हाण, आर्यन महेश पवार, सचिन शंकर राठोड, आतिश चंद्रकांत पवार, अक्षय रामचंद्र राठोड, निखिल वाल्मिक राठोड, रोहन रमेश पवार, सुमित नामदेव चव्हाण, कार्तिक बबन चव्हाण यांची निवड करण्यात आली. निवडीनंतर सर्व पदाधिकारी आणि सदस्यांचे अभिनंदन करण्यात आले. नूतन अध्यक्ष अभिषेक गोपाळ पवार यांचा वाढदिवस असल्याने त्यांचे बंजारा समाजाचे नेते राजू शेठ राठोड यांच्या वतीने अभिष्ट चिंतन करून सत्कार करण्यात आला.